श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Swami hech jivan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सौ प्राची विवेक देशपांडे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे. <laughs> माझी मुलगी अतिशय उपद्व्यापी आहे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला होत नाहीत. पण म्हटलं आज बनवायचा. आत्ता या क्षणाला वाटलं की नाही बनवायचाच आहे, तशी उठले, मोबाईल घेतला आणि तुमच्या सर्वांसमोर ती आले मी. आता ठरवलेलं तर काहीच नाही की काय करायचं, फक्त एक, एक एवढंच सांगते की श्री स्वामी समर्थ म्हणजे काय, तर त्यांना स्मर्तृगामी म्हटले, स्मरण मात्र दर्शन देणारे. दत्त महाराजांचं हेच तर तत्व आहे, हेच वैशिष्ट्य आहे की ते स्मर्तृगामी आहेत. आनंद अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. इथंच महाराजांनी आपल्याला केवढं मोठं अभयवचन दिलंय तारक मंत्रामध्ये. आणि महाराजांचं तर ब्रीद आहेच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे तू सतम सत्कर्म करत राहा, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, असं महाराज सांगतात. तसंच त्यांनी किती मोठं अभयवचन दिलंय की अशक्यही शक्य करतील स्वामी. म्हणून आपण पूर्ण आपलं जे सर्वस्व आहे, जे काही आहे ते समर्पण करायचं आहे महाराजांच्या चरणावरती आणि श्रद्धेनं प्रपंच करायचा आहे, श्रद्धेनं कर्म करायचं आहे आणि श्रद्धेनंच कार्य करायचं आहे कोणतंही गोष्ट करताना. आणि एक लक्षात ठेवायचं की प्रत्येक गोष्ट करताना ए मनामध्ये एकच ठेवायचं की महाराज हे बघतायत, मग आपल्या हातून कुठली वाईट गोष्ट घडत नाही किंवा एखादी म्हणजे करताना आपल्याला ख हे वाटत नाही की बाबा हे करताना लाज नाही वाटली पाहिजे आपल्याला, का तर महाराज बघतायत. मी तर ह्या गोष्टीची <laughs> कायम हेच करत असते की नाही नाही महाराजांचं यावर लक्ष आहे, त्यामुळे मी खूप काळजी घेते की आणि एखादी चूक जर झाली माझ्या हातनं तर ती मी महाराजांना सांगते. आहेत दुर्गुण खूप आहेत, महाराज आता ते एक एक नाहीसे करतायत. हां, ॲक्सेप्ट करण्याची तयारी पाहिजे आपली की हो माझ्या हातून चुकलं आणि माझं चुकतंय हे मान्य करण्याची तयारी पाहिजे. आणि तुम्हाला पश्चाताप हा झालाच पाहिजे कुठल्याही चुकीचा. महाराजांचं काय आहे की महाराजांना खरेपणा फार प्रिय आहे, ते अत्यंत भोळे भाबडे आहेत. म्हणजे ते असं म्हणतात ना की दुनियेचं तुम्हाला आणून देतील ते, तुम्हा घर बसल्या तुम्हाला सगळं मिळेल, म्हणजे भौतिक सुखाच्या पलीकडं सुद्धा तुम्हाला समाधान आहे ते सुद्धा महाराज देतील. पण तुमचं त्यासाठी काय पाहिजे तर समर्पण पाहिजे. आता हे प्रवचन दिल्यासारखं वाटेल, पण मी अनुभवातून खूप वेळेला गेलेली आहे आणि महाराज करतात बरं काय, उगीच नाही आहे. आता मी एक गोष्ट एवढंच सांगते की म्हणजे माझी फार इच्छा होती की आता वाडीमध्ये कसं झालं की आमचे बाबा म्हणजे माझे बाबा घर सोडून कुठेच जात नाहीत, कधीच नाहीत. म्हणजे त्यांना दत्त महाराजांना सोडून जायला जमतच नाही. वाडी म्हणजे सर्वस्व आहे त्यांचं. म्हणजे इवन कुलदेव कुलदेवीला सुद्धा माझे बाबा कधी जात नाहीत. ते म्हणतात की हेच माझं पंढरपूर आणि हीच माझी काशी, असं ते म्हणतात.
की म्हणजे दत्त महाराजच त्यांचं सर्वस्व. तर ते कुठं बाहेर फिरले नाही, त्यांनी आम्हाला कधी कुठं नेलं नाही. फक्त ते रत्नागिरीला घेऊन जायचे आमच्या आत्याकडं आम्हाला वर्षातनं दोन वर्षातनं एकदा, ते पण दोन तीन दिवसांसाठी असं जायचो आम्ही, गणपतीपुळे वगैरे करायचो आणि परत यायचो, तेवढंच, बाकी कुठंच नाही. आणि ग- आजूबाजूला जे पा कुठं कार्यक्रम वगैरे असला तर एक दिवसात सकाळी जाऊन दुपारवरनं बाबा वाडीला परतायचे. त्यामुळे मी कधी कुठे कुठल्याही तीर्थक्षेत्राला कुठेही गेलेच नाही. मी नरसोबावाडीतच राहिले. आणि नवरात्रामध्ये खाली लहानपणापासून मी एकशे आठ प्रदक्षिणा काढल्या. मग धुपाला वगैरे आम्ही जायचो मैत्रिणी मैत्रिणी. त्यानंतर कॉलेज सुरू झाल्यावर मी महापूजेला वगैरे जायचे, पुन्हा पालखीला धुपाला असायचे, एकशे आठ प्रदक्षिणा काढायचे. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करायचे. आणि मा वाचनाची आवड तर मला माझ्या आजोबांनी लावली होती, त्यामुळे वाचन वगैरे पण माझं चालू असायचं. मग माझं लग्न ठरायच्या वेळेला काय झालं की मग लग्न ठरवायची वेळ आली. मग मिस्टरांनी मला विचारलं होतं लग्नाच्या आधी की तुझी काय अपेक्षा आहे, काय इच्छा आहे. तर तेव्हा मी सांगितलं की मला देशाटन करायचं आहे, मला तीर्थयात्रा करायची आहेत. आणि त्यावेळेला ते मला असं म्हणाले होते की डन, असं म्हटले होते. आणि त्यांनी त्यांचा शब्द तंतोतंत पाळला. म्हणजे आज मला त्यांच्यामुळं असंख्य तीर्थयात्रा घडल्या. आणि काय, कारण मी वाडी वाडीत असताना कधी कुठे फिरलेच नव्हते, केलेच नव्हते. आणि लग्न झाल्यानंतर मला म मला जिथं जिथं जायचं होतं दर्शनाला तिथं तिथं माझे मिस्टर मला घेऊन गेले, माझ्या तीर्थयात्रा घडल्या. म्हणजे मला कसं होतं, असं म्हणतात की घर बसल्या भक्तीसुद्धा तुम्ही करू शकता, पण त्या त्या तीर्थस्थानाचं महत्त्व असतंय, त्या त्या गोष्टींचं महत्त्व असतंय. आता बघा ना, आपण घरात कसं, घरात आपण एखादी पोथी वाचन केली किंवा पारायण जरी केलं, आपल्याला किती प्रसन्न वाटतंय, एक वेगळंच शांतता, एक वेगळाच आनंद मिळतोय. एखादी पूजा केली, एक वेगळं समाधान मिळतंय. हे जर घरात आपण केलं तर आपल्याला समाधान मिळते. आणि त्या क्षेत्राला जिथं आपल्या महाराजांचा किंवा त्या देवतेचा जन्म झालाय किंवा त्या देवतेचं लग्न झालंय, म्हणजे जसं की <clears throat> पालीला खंडोबाचं लग्न झालंय ते स्थान, जन्म झालेलं कारंजा म्हणा, पिठापूर म्हणा, काशीला गेल्यानंतर महाराजांनी तिथं भोलेनाथाचं तर स्थान आहेच, पण महाराजांनी पण तिथं संन्यास घेतला, औदुंबरा चातुर्मास केला, वाडीला तप केलं, गाणगापूर त्यांची कर्मभूमी. त्या त्या स्थानाला विशेष महत्त्व असतं, विशेष महत्त्व प्राप्त झालेलं असतं. त्या त्या स्थानाची ती स्पंदनं आपल्या हृदयामध्ये आपण साठवायची असतात आणि तो अनुभव घ्यायचा असतोय. जसं तीर्थस्थानाला महत्त्व आहे तसं तीर्थस्नानाला पण महत्त्व आहे. जसं की आमची कृष्णामाई, कृष्णा पंचगंगा संघ, त्यानंतर माझी नर्मदा आई, नर्मदेचं दर्शन, भीमा हमरजा, म्हणजे अशा वेगवेगळ्या नद्यांचं सुद्धा आपल्याला पवित्र नद्यांचं दर्शन होतं तिथं स्थान केल्यानंतर, किंवा त्यांचं दर्शन घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला पावित्र्य प्राप्त होतं. म्हणजे ही या गोष्टी आपल्या हातून घडल्या पाहिजेत. म्हणजे त्यासाठी आपल्याला काय पाहिजे तर तीर्थ तीर्थयात्रा केल्या पाहिजेत, वाचन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. अशा विविध गोष्टी करून तुम्ही महाराजांच्या अधिकाधिक जवळ जाऊ शकता. आणि महाराजांच्या तेच जवळ जातात, तेच व्यक्ती तिथं जवळ जाऊ शकतात ज्याच्यावरती गुरुकृपा आहे. गुरुकृपा अशी कुठल्या बाजारात विकत मिळत नाही, ती सेवेनंच प्राप्त करून घ्यायला लागते. त्यासाठी पूर्वजन्मीचं पुण्य पण असायला लागतंय आणि आत्ताचं ह्या जन्मी तुमची ओढ पण पाहिजे, सातत्य पाहिजे तुमच्या भक्तीमध्ये. तुम्ही आठवड्यातनं कोणत्याही मंदिरात जावा, जाऊन दर्शन घेऊन या. तुम्हाला जवळ नसेल तर प्रत्येक गावात एक मारुतीचं तर मंदिर असतं, शनिवारी मारुतीला जावा, काही हरकत नाही, तिथं जावा, छान दर्शन घ्या, या, बघा तुम्हाला एक वेगळं समाधान वाटेल. पण तुम्ही मंदिरात गेलं पाहिजे एवढंच मला वाटते. आणि पारायण ज्यांना शक्य नाही त्यांनी वाचन करा. वाचनानं ज्ञान वाढते. पुस्तकांसारखा दुसरा मित्र कोणी नाही आहे. खूप समाधान आणि शांतता वाटते, खूप आतून असं एक ऊर्जावान वाटते. आणि जे काही आहे ते असं आहे. त्यामुळं मला पण वेगवेगळ्या तीर्थयात्रा करायला मिळतात, हे माझं महत् भाग्य आहे. आणि असं म्हणतात ना की भाग्योदय, तर भाग्योदय भाग पत्रिकेतला राजयोग हाच आहे की महाराजांच्या सानिध्यात आज आपण आहोत. महाराजांना काय मी एकच मागते की महाराज, तुमच्या चरणावर हे जे डोकं आहे, हे जे नतमस्तक ठेवलेलं आहे तुम्ही, माझं कायमस्वरूपी तसंच ठेवा. तुमच्या वाचून मला कधीही कुठेही दूर लोटू नका, हीच मी प्रार्थना करते. आज हेच हेच सांगावं असं आता या क्षणी वाटलं. काही ठरवून बोललेलं नाही आहे, जे आतून आहे मनापासून आहे तेच सांगते. आपण जर असं म्हटलो की इथं गेल्यानंतर पैसे खर्च होतात, तिथं गेल्यानंतर पैसे खर्च होतात, काय करायचं? अरे पैसे खर्च होण्यासाठीच असतात, पण ते सत्कारणी लावायचे असतील तर तीर्थयात्रा केल्या पाहिजे, दानधर्म केला पाहिजे. धनाची दान केल्यानं धनाची शुद्धी होणार आहे ना. आपण जर म्हटलो लहान मुलं आहेत कसं जायचं, नाही होणार तीर्थयात्रा. आपण म्हटलं की पैसे खर्च होतील, कशा होणार? नाही होणार. वेळ वा वेळ फार लागतोय, कसं होणार? नाहीच. हेच नको त्या गोष्टींसाठी जर तुम्ही असं हे करत असाल, विचार करून राहत असाल तर त्याचा काहीच अर्थ नाही. तुम्ही जर काय म्हणतात ना ते दोन पावलं पुढे गेला तर महाराज दहा पावलांनी तुम्हाला जवळ करतील. हेच आहे गुरुकृपेचं आणि गुरुदर्शनाचं महत्त्व. त्यामुळे मी तर तुम्हाला सर्वांना मनापासून सांगते, तुम्ही तीर्थयात्रा करायला सुरुवात करा आणि जीवनातला आनंद घ्या. महत्त्व कळेल तुम्हालाही आणि महत्त्व असणारच आहे सगळ्यांनाच, मी काही नव्यानं सांगत नाही, पण करा आणि त्यातला आनंद घ्या. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्ही आत्तापर्यंत किती हॅलो तुम्ही आत्तापर्यंत किती तीर्थयात्रा केलीत आणि तुम्हाला कुठे जायची इच्छा आहे ते मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला ते मला नक्की सांगा.
आणि इथं माझी मुलगी आहे बघा, मेदिनी. श्री स्वामी समर्थ म्हण.
तीन टायमिंग बटाटा बटाटा.
<laughs> श्री गुरुदेव दत्त.
नत्ता दत्ता.
चला.
चला.